जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सिद्धलक्षण समास पाहत आहे. काल आपण 12 ओव्यांपर्यंत हा समास पाहिला. 12व्या ओवीत समर्थ म्हणाले होते, बाह्य साधकाचे परी आणि स्वरूपाकार अंतरी सिद्धलक्षण चतुरी जाणीजे ऐसे. बाहेरून तो वेगळा कुणीतरी आहे हे कदाचित कळूनही येणार नाही. तरी समर्थांनी लक्षण सांगितलं की तो साधनेमध्ये असतो, त्याची साधक दशा तो कदापि सोडत नाही, पण आतमध्ये मात्र स्वरूपाशी तदाकार झालेला असतो. आता इथून पुढे समर्थ काय लक्षणं सांगतायत पहा. संदेहरहित साधन तेची सिद्धांचे लक्षण अंतर्बाह्य समाधान चळेना ऐसे. ओवी स्पष्ट आणि उघड उघड आहे. अंतर्बाह्य समाधान अशा सिद्धाचं कधीही ढळत नाही. त्याच्यापाशी संदेहरहित साधन असतं. आपण या ओवीच्या सूक्ष्मात जाऊन थोडासा विचार करूया. संदेह म्हणजे काय? संदेह याचा एक अर्थ असा होतो संशय, संशयाचा एक अर्थ असा होतो विकल्प. पण या अर्थानं इथे संदेहरहित साधन असं समर्थ म्हणत असतील का? मुळात साधन कोण करतो? साधन तोच करतो ज्याला साधन मिळालेलं आहे. जसं वर्गात कोणते विद्यार्थी बसतात, ज्यांना शाळेमध्ये ॲडमिशन मिळाली आहे तेच विद्यार्थी वर्गात बसतात, ज्यांना ॲडमिशन नाही ते नाहीत वर्गात. याचा अर्थ असा की ज्यांना सद्गुरूंचा अनुग्रह आहे तोच साधन करतो. पण इथपर्यंत साधनाचा विषय मर्यादित नाही. साधन ही गोष्ट नंतर नंतर काही काळ करण्याची अशी न राहता साधकाचं संपूर्ण आयुष्यच साधनमय होऊन जातं. ही साधक दिशेतील अवस्था ज्ञानरहित अवस्था असते. अजूनही त्याला आत्मज्ञान झालेलं नाही. पण सिद्ध मात्र असा नाही. सिद्ध आत्मज्ञानी आहे, आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर आहे. मागच्या ओवीत समर्थ म्हणाले नाहीत का, आणि स्वरूपाकार अंतरी. साधकाला ही स्वरूपाकार स्थिती अजून प्राप्त झालेली नसते. याचा अर्थच असा की साधकापाशी अजूनही देहबुद्धी असते, तरीही तो साधनेमध्ये असतो. ही जी देहबुद्धी आहे यालाच संदेह असं म्हटलं जातं. समर्थ म्हणतायत, या संदेहाशिवाय जो साधन करतो तो सिद्ध असतो.
याचा स्पष्ट अर्थ असा की साधन करून देहबुद्धीचा नाश झालेला आहे, अर्थातच स्वरूपस्थिती प्राप्त झालेली आहे, पण तरीही साधन सुटलेलं नाही, अशी सिद्धाची अवस्था. संदेहसहित काय साधन आहे हेही पाहणं गरजेचं आहे. देहबुद्धी आहे हे तर उघडच आहे आणि ती घालवण्यासाठी सद्गुरूंनी साधना दिली आहे. त्यामुळं वारंवार देहबुद्धीला दोष देऊनही उपयोग नाही, पण या देहबुद्धीच्या पलीकडे जायचं आहे याचं भान साधकाला असणं गरजेचं आहे. आपण अनेकदा हा विषय पाहिला आहे की आपण कोणतीही साधना करो, नामस्मरण, ध्यानधारणा, पारायण, तीर्थयात्रा, पण त्या साधनेमध्ये जर आपलं अहम कर्तृत्व आपण ठेवलं तर ती साधना आपल्याला कदापि देहबुद्धीच्या पलीकडे घेऊन जाऊ शकत नाही. साधकाचं साधन संदेहासहित असतं असं समर्थ सुचवत नाही आहेत खरं म्हणजे. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की जो सिद्ध आहे त्याच्याजवळ संदेहरहित साधन असतं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, साधकावस्थेमध्ये सुद्धा संदेहरहित साधन घडू शकतं, पण संदेहरहित साधनाची ही स्थिती साधकावस्थेमध्ये कायम टिकत नाही. साधनेमध्ये देहभाव हरवल्याचा अनुभव येतो, मनाचा लय झाल्याचा अनुभव येतो, किमान विचारशून्यतेचा तरी अनुभव येतो, पण ती स्थिती साधकाची ढळते. पुन्हा काही काळ झाला की साधक विचारांमध्ये गुंततो, मनावरती येतो आणि पुन्हा विषयांमध्ये जाऊन पडतो. पुन्हा तो प्रयत्नांनी त्यातून बाहेर येतो आणि पुन्हा मनाचा लय करण्याचा अभ्यास करतो. ही साधक दशा आहे. थोडक्यात जो प्रयत्न करत आहे, सतत प्रयत्नामध्ये आहे, तो साधक आहे. सिद्धाचे प्रयत्न एक प्रकारे थांबलेले आहेत. प्रयत्न करून जी स्थिती साधकावस्थेमध्ये साधायची ती स्थिती ज्याचा सहज स्वभाव होते असा सिद्ध आहे. म्हणजे काय, तर आता मनाशिवाय, विचारांशिवाय, वृत्तीशिवाय, बुद्धीशिवाय, चित्ताशिवाय जगणं सिद्धाला साध्य झालेलं असतं. हीच चित्तशुद्धतेची परमावस्था आहे, हीच दृढबुद्धीची परमावस्था आहे, हीच शुद्ध मनाची परमावस्था आहे. तुकाराम महाराज स्पष्टपणे सांगतात, तुका म्हणे शुद्ध मन समाधान पाहिजे. मन शुद्ध झाल्याशिवाय समाधान कदापि प्राप्त होऊ शकत नाही. आणि हे शुद्ध मन म्हणजेच संकल्प विकल्प नष्ट झालेलं, मृत झालेलं असं मन, उन्मन झालेलं मन. म्हणून तर समर्थ म्हणतायत की त्या सिद्धाजवळ अंतर्बाह्य समाधान असतं.
आपण कितीही साधना करणारे, कितीही परमार्थी, कितीही मोठे योगी जरी असलो तरी अंतरी डोकावून पहा, समाधानाला कधी ना कधीतरी भंग येतो. सिद्ध तो असतो, आत्मज्ञानी तो असतो ज्याच्या समाधानाला भंग असत नाही. हे समाधान कदापि चळत नाही. अंतर्बाह्य समाधान चळेना ऐसे. कारण एकच आहे की हे समाधान कोणत्याही परिस्थितीवरती, कोणत्याही घटनेवरती, कोणत्याही विषयावरती अवलंबून असत नाही. हे समाधान आतूनच आलेलं असतं आणि तेही आत्मस्वरूपामधून. आत्मस्वरूपाशी तदाकार झालेली वृत्ती खरं म्हणजे साक्षी रहित असते. तिथं समाधान भोगणाराही कुणी नाही. तिथे असेल तर केवळ आणि केवळ शुद्ध आत्मस्वरूप आहे. पण अशी व्यक्ती या अवस्थेमध्ये कायमस्वरूपी कशी राहील? संतसुद्धा व्यवहारामध्ये व्यवहार करताना दिसतात. आपल्यासारख्या साधकांशी, मुमुक्षुजनांशी, बद्धजनांशी बोलताना दिसतात. gondavalekar maharaj रामाची पूजा करतील, नामस्मरणाला बसतील, प्रवचन कीर्तन करायला बसतील किंवा शेतात काम करतील. आता ते आत्मस्थितीमध्ये राहून ते सर्व करतात. याचाच अर्थ आत्म्याशी असलेली तदाकारता व्यवहारापुरती बाजूला ठेवून आपण आत्माच आहोत या शुद्ध जाणीवेनं ते कर्मांमध्ये लिप्त न होता कर्म करत राहतात. हीच समाधानाची स्थिती आहे. अन्यथा जर आत्माकारच होऊन राहिलं तर तिथे असमाधानही नाही आणि समाधानही नाही. जेव्हा समर्थ म्हणतात की सिद्ध अंतर्बाह्य समाधानात आहे, तेव्हा त्यांना सिद्धाची साधन दशा सुचवायची आहे. म्हणून तर त्यांनी ओवीची सुरुवात संदेहरहित साधन अशी केली. आपणही नाम घेतो, पण आपण नामाचा प्रयत्न करतो. श्री महाराज नामात आहेत म्हणजे नाम हा श्री महाराजांचा सहज स्वभाव आहे. आपला तो तसा नाही म्हणून आपण साधक दशेमध्ये आहे. तर श्री महाराज सिद्धांचे सिद्ध आहेत. ही अवस्था समर्थ वर्णन करून सांगतायत की जेव्हा तो देहावरती असतो तेव्हा तो संदेहरहित साधनेमध्ये असतो. देहावरती याचा अर्थ देहाचा केवळ वापर करायचा म्हणून त्या अवस्थेमध्ये तो येतो. प्रत्यक्षतः त्याच्याजवळ देहबुद्धी नाही, तो आत्म्याच्या ठिकाणीच स्थिर आहे आणि म्हणून जे आत्म्याचं समाधान आहे तो ते अखंडपणे भोगतो. त्या स्थितीला मात्र आता चळण नाही. अंतर्बाह्य समाधान चळेना ऐसे.
कशी आहे ही अवस्था? समर्थ पुढे म्हणतायत पहा. अचळ झाली अंतर्स्थिती, तेथे चळणास कैची गती, स्वरूपी लागता वृत्ती स्वरूपची झाली. अंतर्स्थिती कदापि बदलत नाही. ती बदलत नाही कारण तिथे बहिर्मुखता नाही म्हणून. असं पहा, कंदिलाची काच ज्या रंगाची आहे त्या रंगाचा प्रकाश बाहेर पडणार. ज्या रंगाचा चष्मा डोळ्यावरती घालू त्या रंगाचं जग आपल्याला दिसणार. तसं वृत्तींच्या बाबत होतं. वृत्ती ज्या पद्धतीने बाहेर येते त्या पद्धतीचा अनुभव जीवाला होतो. कधी गार, कधी गरम, कधी आणखी काही. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी वृत्ती वेगवेगळा अनुभव देते. पण जीव जेव्हा अंतर्मुख होतो त्यावेळी वृत्तींचा लय होतो. आणि हा लय होणार कुठे? जिथून वृत्ती उगम पावली तिथेच वृत्तीचा लय होतो, म्हणजेच आत्म्यामध्येच तिचा लय होतो. आता आत्म्यामध्ये जर वृत्तीचा लय झाला तर अंतर्स्थिती बदलणार कशी? जी जीवाची स्थिती बदलत होती ती वृत्तीच्या बहिर्मुखतेनं बदलत होती. कधी सुखाचा अनुभव येतो, कधी दुःखाचा अनुभव येतो, कधी मानाचा, कधी अपमानाचा, कधी क्लेश होतात तर कधी समाधान वाटतं, सुख मिळतं. हे सगळं जीवाला केवळ बहिर्मुखतेमुळे भोगावं लागतं. तो जर अंतर्मुख होऊन वृत्तींचा आत्मस्वरूपामध्ये लयच झाला तर मग ती स्थिती बदलण्याचं काहीही कारण राहत नाही. आता बाहेरची परिस्थिती बदलेल, सुखाचे दुःखाचे सर्व प्रकारचे प्रसंग येतील, पण त्या सिद्धाची स्थिती मात्र एकच राहते. कारण वृत्ती नुसती अंतर्मुख झाली नाही, वृत्तीचा लयच आत्म्यामध्ये झाला. त्यामुळे तुकाराम महाराज विठ्ठल विठ्ठल म्हणत रस्त्याने चालत आहेत तेव्हा जसे ते आहेत तसेच ते घरामध्ये आहेत. तसेच जेव्हा बायकोच्या अंगावर वस्त्रे अलंकार बघतात तेव्हा आहेत. वस्त्रे अलंकार ते काढून जमिनीवरती फेकून देतात, म्हणतात हे काय घातलं आहेस? शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला आहे असं बायको म्हणते. तुकाराम महाराज शिवाजी महाराजांना उत्तर देतात, तुमचे येरवित्त धन ते मज मृत्तिके समान. अंतर्स्थितीच इतकी शुद्ध आहे, इतकी स्थिर आहे की बाहेरच्या परिस्थितीचा कसलाही परिणाम आत होत नाही. आत ते जीवरूपाने मुळी नाहीच, आत्मस्वरूपामध्येच ते आहेत. त्यामुळे मग बाहेर संपत्ती मिळो किंवा विपत्तीची स्थिती येवो, म्हणून सोनं आणि माती त्यांच्यासाठी एकच आहे. अशी ही अचळ असलेली अंतर्स्थिती आहे. समर्थ म्हणतायत, ही अचळता प्राप्त झाल्यानंतर तिथं चळण होणार कसं?
चळण होण्यासाठी जीवाला बहिर्मुख व्हावं लागेल आणि बहिर्मुख जीवानं होण्यासाठी वासनेला जवळ करावं लागेल. जो सिद्ध आहे, जो आत्मस्वरूपाशी तदाकार झालेला आहे, त्याचा वासनाक्षय झालेला आहे. या वासनाक्षयाचा मार्ग तुकाराम महाराज सांगतात, संत चरणरज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाय. आता हे चरणरज कुठले आहेत? संतांची पायधूळ म्हणजे त्यांचे चरणरज नव्हेत. संत ज्या वाटेनं गेले ती वाट अनुसरायला ते आपल्याला शिकवतात, म्हणजेच अनुग्रह देतात, आणि त्या वाटेनं जाणं म्हणजे संत चरणरज लागता सहज. सद्गुरुपदिष्ट साधना करणं, ध्यान नामस्मरण करणं म्हणजे संत चरणरज लागता सहज. हे घडलं तर वासनाक्षय होतो आणि मग भगवन नामामध्ये साधक स्थिर होतो. मग रामनामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढो लागे वगैरे तुकाराम महाराजांनी स्पष्टपणे सांगितलं. असं ज्याचं झालेलं आहे, पूर्ण वासनाक्षय झालेला आहे, त्याच्यामध्ये पुन्हा वासना निर्माण होऊन जीवानं बहिर्मुख होणं हे संभवतच नाही. म्हणून समर्थ म्हणतात, तेथे चळणास कैची गती, स्वरूपी लागता वृत्ती स्वरूपची झाली. मगाशी पाहिल्याप्रमाणे वृत्तींचा लयच आत्मस्वरूपामध्ये झाल्यानंतर वृत्ती आता वृत्ती म्हणून शिल्लक राहिलीच नाही, तिथे स्वरूपच राहिलं. वृत्ती म्हणून काही बाहेर येत असेल तर स्वरूपाचीच वृत्ती बाहेर येते. gondavalekar महाराजांच्या चरित्रात एक प्रसंग आहे. श्री महाराज कमरेवरती हात ठेवून शेतामध्ये उभे होते. उगवणाऱ्या सूर्याकडे पाहणारे श्री महाराज आणखीनच तेजस्वी दिसत होते. भारावून जाऊन त्यांना एकांनी विचारलं, महाराज आपण आहात तरी कोण? श्री महाराजांनी उत्तर दिलं, अरे ज्याला ओंकार ओंकार म्हणतात तोच मी आहे. काय अलौकिक उत्तर आहे पहा. हे उत्तर देहबुद्धीतून आलेलं नाही. मी आहे असं श्री महाराजांचं वाक्य हे अहंकाराचं वाक्य नाही. ही स्वरूपाकार झालेली वृत्तीच आहे जी आपलं स्वरूप सांगत आहे की तो आत्माच मी आहे. ओंकार हे आत्म्याचंच स्वरूप आहे. अशी ही अचळ असलेली स्वरूपस्थिती आहे जिथे संपूर्णपणे वृत्तींचा लय झालेला आहे. अचळ झाली अंतर्स्थिती तेथे चळणास कैची गती, स्वरूपी लागता वृत्ती स्वरूपची झाली. समर्थ म्हणतात, मग तो चळताच अचळ, चंचळपणे निश्चळ, निश्चळ असोन चंचळ देह त्याचा.
देह हालचाल करेल पण तो आत स्थिर आहे. चंचळ दिसत असला म्हणजे देहाच्या अंगानं किंवा भाषेच्या अंगानं. श्री महाराज पहा, कधी चिडून बोलतील, कधी प्रेमानं बोलतील. भाऊबंध भेटायला आले, भांडण झालं तर अगदी तावातावानं भांडतील, अगदी शिव्या देऊन भांडतील, पण नंतर त्याच भावंडांना शेजारी प्रेमानं जेवायला बसवतील. वर्तन कसंही दिसलं तरी अंतर्यामी तो महात्मा निश्चळ असतो, चंचळपणे निश्चळ. आणि मग समर्थ म्हणतात, निश्चळ असोन चंचळ देह त्याचा. निश्चळता अंतरामध्ये आहे, पण देहामध्ये मात्र चंचळत्व प्रसंगी दिसून येतं. नेहमीच चंचळत्व दिसेल असं नाही. कधी तो ध्यानालाही बसेल, पण कधी पूर्ण कामांमध्ये व्यस्तही दिसेल. पण याचा अर्थ असा नाही की तो अंतरामध्ये चंचळ आहे. अंतरस्थिती त्याची निश्चळच आहे. समर्थ रामदासांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत की ही जी स्थिती खरं पाहता शब्दांच्या बाहेर आहे त्याचं वर्णन त्यांनी करून ठेवलं आहे. त्यामुळे आपल्याला स्पष्ट कल्पना येते की सिद्ध नेमका कसा असतो, त्याची अंतरस्थिती कशी असते, बाह्य वर्तन आपल्याला दिसतं ते कशा प्रकारे दिसतं, पण अंतरामध्ये तो कसा असतो. ही स्थिती समजून घेण्यासाठी आपण आईचं उदाहरण पाहूया. नुकताच जर बाळाला जन्म दिला असेल तर तिचं बाळ हे सर्वस्व असतं. आल्या गेलेल्यांशी ती बोलेल, व्यवहार करेल, सर्व काही करेल, पण अंतरामध्ये तिचं केवळ बाळाबद्दलचं चिंतन सुरू असतं. हे उदाहरणसुद्धा खरं म्हणजे सिद्धाला लागू पडत नाही, कारण हे बाळाचं चिंतन काही काळानं ढळतं. आई वेगवेगळ्या प्रपंचातल्या गोष्टींमध्ये गुंतत जाते. बाळ जसजसं मोठं होतं, स्वयंसिद्ध होतं, तसं तसं बाळाचं चिंतनही थोडं कमी होतं. आपण आई आहोत हा भाव स्थिर राहिला तरी जन्म दिल्या दिल्या जसं बाळाचं चिंतन होतं तसं ते नंतर राहत नाही. तरीसुद्धा अगदी जवळात जवळ जाणारं उदाहरण हे आईचंच आहे. आई जशी आई एकदा झाली की ती आईच असते, त्या बाळासाठी अन्य कोणी ती नाही. तसं जो महात्मा स्वरूपाशी तदाकार झाला तो स्वरूपस्थितीलाच पोहोचला, स्वरूपमय झाला, आत्मस्वरूपाकार झाला, अन्य तो आता कुणीही नाही. मग आईचा देह जसा इतर कर्मांमध्ये दिसेल पण अंतरामध्ये ती आईच, तसं त्याचा देह वर करणे कोणत्याही कर्मांमध्ये दिसेल, हालचाल करेल, व्यवहार करेल, चंचळ दिसेल, पण तो मात्र अंतरामध्ये निश्चळ आहे. मग तो चळताच अचळ, चंचळपणे निश्चळ, निश्चळ असोन चंचळ देह त्याचा.
पुढेही समर्थांनी या अवस्थेचं वर्णन आणखी केलेलं आहे. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.